सकाळचा सूर्य, खिडकीतून येणारा प्रकाश. एक छोटा मुलगा टेबलवर बसून कागद फोल्ड करत आहे. तो कागदी विमान उडवतो. ते हलकं उडतं, पण लगेच खाली येतं. त्याच्या चेहऱ्यावर थोडं निराश हसू. शाळेत काही मुलं त्याची मजा करतायत. तो शांतपणे पुन्हा विमान फोल्ड करतो. डिटर्मिनेशन दिसतं. घरी आईवडील काहीतरी काळजीत, पण मुलगा अभ्यास करत बसलेला. खिडकीबाहेर आकाशात पाहतो. रात्र. तो छपरावर बसून कागदी विमान आकाशात फेकतो. विमान मंद वाऱ्यात तरंगतं, तारांकडे जातं. काळ पुढे सरकतो. मुलगा मोठा झाला. कॅलेंडरवर एंट्रन्स एक्झाम मार्क झाले आणि तो दिवसरात्र तयारी करत आहे. अपयशाचं पत्र हातात, थोडा खचलेला. मेजावर जुने कागदी विमान दिसतं. त्यावर लिहिलंय, नेव्हर गिव्ह अप. तो पुन्हा उठतो, नवीन नोट्स घेतो, पुन्हा अभ्यास सुरू करतो. कॅमेरात डिटर्मिनेशन आणि होप. ट्रेनिंग अकॅडमी, सकाळचा सूर्य. तो पायलटच्या ड्रेसमध्ये उभा आहे. त्याच्या हातात तेच जुनं कागदी विमान. विमानाच्या कॉकपिटमध्ये तो बसतो. हात थरथरत आहेत, पण चेहऱ्यावर शांत आत्मविश्वास. विमान आकाशात झेपावतं. आकाशात उडणारं विमान आणि पार्श्वभूमीत ओव्हरले.